कवितेचं नाव आहे फुंकर. कवी वसंत बापट. बसा म्हणालीस मी बसलो, हसलीस म्हणून हसलो, बस इतकेच. बाकी मन नव्हते थाऱ्यावर. दारावरचा पडदा दपटीत तू लगबग निघून गेलीस माझ घरात, माझ्यासोबत ठेवून संसाराच्या सुस्त खुणा निशाण्या. या जाळीच्या पडद्यात कशाला कोरले आहेस हे हृदय उलटे उत्तान? काचेच्या कपाटात कशाला ठेवले आहेस भुष्याच्या राघोमैना? उडताहेत लाकडी फळांवर कचकड्यांचे फुलपाखरे. भिंतीवर रविवर्म्याची पौष्टिक चित्रे हरिणे. काळ्या मखमलीवर पतीच्या नावाचा कशिदा रेखाटताना त्यातला एक टाका जर चुकली असतीस तरी धन्य झालो असतो. तू विचारलेस काय घेणार? काय पण साधा प्रश्न, काय घेणार? देणार आहेस का ते सारे पूर्वीचे मला हवे ते? चिंचेचे आकडे, ते अधाशी ओठ, ती कुजबूज, त्या शपथा. दे झालं कसलंही साखर पाणी. तुझं आणि तुझ्या पतीचं हे छायाचित्र छान आहे. तुझ्यावरची सारी साय या फुगीर गालावर ओसंडते आहे. बळकट बाहू, रुंद खांदे, डोळ्यात कर्तेपणाची चमक छान आहे. राग येतो तो तुझा. या चित्रात तू अशी दिसतेस, अशी दिसतेस जसे काही कधी झालेच नाही. मी तुला बोलणार होतो छद्मीपणाने, निदान एक वाक्य, एक जहरी बाण, निदान एक. ते मला जमले नाही. आणि तू तर नुसती हसत होतीस. आता एकच सांग, उंबऱ्यावर तुझ्या डोळ्यात पाणी आले इतकी का तुला सुपारी लागली? पण नकोच सांगूस, तेवढीच माझ्या मनावरती एक फुंकर.